शिवनी रसुलापूर येथे ताना पोळा झाला लक्षवेधी. चिमुकल्यावर हजारोंच्या बक्षिसांचा वर्षाव. शिवनी रसुलापूर येथे प्रथम ताना पोळ्यांचे आयोजन गावकरी व पोळा समितीमार्फत करण्यात आले. यामध्ये मोठ्या संख्येने चिमुकल्या विद्यार्थ्यांनी भाग घेऊन उत्कृष्ट शेतकरी वेशभूषा आणि मातीचे बैल तयार करून त्यांना सजावट करून या कार्यक्रमात सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाला पाहण्यासाठी गावातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या मुलांचे मुलींचे कौतुक पाहण्यासाठी त्यामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. या कार्यक्रमात प्रथम बक्षीस एक हजार एक रुपया, द्वितीय बक्षीस सातशे एक रुपया, तृतीय बक्षीस पाचशे एक रुपया, चतुर्थी बक्षीस पाचशे एक रुपया आणि प्रत्येक मुलाला शंभर रुपये प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. यावेळी गावातील नागरिक व महिला तसेच पोलीस पाटील, नांदगाव पोलीस स्टेशनचे शिवनी गावांचे बीट जमादार रणजित गवई साहेब व तसेच त्यांचे सहकारी उपस्थित होते.